घर बंद असल्याची संधी साधून चोरट्यांनी घरफोडी करून 20 ते 22 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना आम्रपाली झोपडपट्टी समोरील कॅनल रोडवर घडली. किशोर छबूशेठ मैंद हे काल रात्री 10:15 वाजेच्या सुमारास आपल्या भावाकडे जेवायला गेले होते. त्यावेळी पाऊण तासाच्या काळात घर बंद होते. चोरट्याने घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेले 20 ते 22 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. घटनेची माहिती समजताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे तसेच पोलीस आयुक्तालयातील श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले.
नमस्कार, मी किशोर मैड. माझ्या घरात आहे ना चोरी झाली, तर माझ्या बऱ्याचशा सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू ना गेल्या आहे, चोरी गेल्या आहे. तर मी राहणार Canal Road, Mangalmurti Nagar, near Gauri Kamal society. तर माझ्या पोलिसांनी मला सहकार्य करावं आणि माझ्या वस्तू लवकरात लवकर भेटून द्याव्या.
किती साधारण किमतीचं आहे?
माझं कमीत कमी 20 एक लाखापर्यंत आहे, सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू मिळून.
नमस्कार, मी वैशाली किशोर मैद, राहणार Mangalmurti Nagar, Canal Road, Jail Road. दिनांक 17 जुलै संध्याकाळी 10 ते 10:30 ते 11च्या दरम्यान आमच्या घरात चोरी झाली. तर माझ्या 20 एक 22 तोळे सोनं, त्याच्यात मी थोडं थोडं जमा करून लग्नापासून जे तयार केलेलं होतं ते सगळं सोनं चोरीला गेलं. गणपतीसाठी मी जे आभूषणं तयार केली होती, अलंकार थोडे थोडे घेतलेले, ते सुद्धा सगळे चोरीला गेलेले आणि रोख रक्कम 10,000 रुपये अशी सगळे चोरीला गेलेले. तरी तसं आम्ही पोलीस प्रशासनाकडे अप्लाय केले, तक्रार नोंदवली, तरी त्यांनी आम्हाला सहकार्य करून लवकरात लवकर आरोपींना अटक करावी ही नम्र विनंती. आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती.
प्रीतम मैड. सो हे माझे काका काकू आहे. हे आमच्या घरी जेवायला आलेले असताना एक 10 वाजता ते 10:45 ते 11च्या आसपास या अर्धा तासाच्या गॅपमध्ये कोणीतरी वॉच ठेवून प्रॉपर चोरी केली आहे. ही काल दिनांक 17 तारखेच्या 17 जुलैच्या आसपास घडली. सो आमची एकच विनंती आहे की हे किराणा व्यावसायिक आहे. सो पोलीस प्रशासनाने आपल्या जे आरोपी आहे त्यांना लवकरात लवकर ताब्यात घ्यावं. जे मागे बसणारे व्यक्ती राहतात, जे गावगुंड, जे सगळे टोळी बसती, त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि पुढचा शोध लवकरात लवकर द्यावा.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक रोड.